मॅडम, तुमचं नाव काय आणि ही घटना कधी घडली?
रुची गायकवाड. 6:30 वाजता, 6:30 सव्वा सहाच्या दरम्यान झालं हे. मी बाथरूमला गेलेली आणि दीर घरात होते, माझी मुलगी घरात होती. दीर त्या बेडरूममध्ये होते. मला धीरांचा आवाज एक 3-4 मिनटं येत होता असं ओरडायचं, पण ते मूकबधीर असल्यामुळे ते सहसा ओरडत असतातच मुलांवरती. तर मला असं वाटलं मुलांवर ओरडत असतील आणि आमचा दरवाजा पाण्यामुळे असं घट्ट झाल्यामुळे आम्ही दरवाजा सहसा उघडाच असतो. रात्रीच झोपताना तेवढं लॉक करत असतो तेवढंच. आता सगळं म्हणजे सगळे खेळत असतात खाली पण मुलं, ह्यांचा दरवाजा उघडा असतो समोरच्यांचं, त्याच्यामुळे आम्ही त्या विश्वासावरती दरवाजा आमचा उघडाच असतो सहसा. आणि मला भाऊंचा आवाज येत होता ओरडताना, पण मी म्हटलं की ते असेच ओरडत असेल. मी बाथरूममधून बाहेर आल्यानंतर बघितलं तर भाऊ आणि तो मुलगा एकमेकांवरती असं त्यांचं हातापाई चालू होती. तर मला सुचलंच नाही काय करू. आणि माझ्या रूममध्ये मुलगी झोपलेली आहे, तिला पण बाहेरून कडी लावलेली आणि मी तिला उघडू की भाऊंना पकडू की बाहेर पळून जाऊ, मला काही सुचलंच नाही. मी त्या मुलाला पहिले बाजूला केलं, भाऊंना तो मारत होता, ते खूप रक्तमाबळ झालेले. तर त्यांनी माझ्या पण डोक्यामध्ये ग्लास फोडला, काचेचा ग्लास इथेच ठेवलेला होता, तो फोडला आणि त्यांनी मला धक्का देऊन पळून गेला डायरेक्टली.
अजून कोणाला जखम झाली?
नाही, मुलीला त्यांनी जोरात लोटलं, ती दरवाजा बंद करत होती, म्हणजे पळून नको जायला. त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न करत होतो की दरवाजा पटकन लावून त्याला थांबून ठेवावं.
अजून कोणाला मारला आहे त्यांनी?
मारलं वगैरे नाही, पण
ते जे आता ऍडमिट वगैरे केले कोणाला?
ते माझे दीर आहेत.
हां, त्यांना किती लागले का?
खूप लागले त्यांना.
त्यांना कशाने मारलं त्यांनी?
काय माहिती नाही, पण हेल्मेट घातलेलं, पण हातोडी पण होती इथे, रक्त आणि हे झालेलं.
ती हातोडी तुमच्या घरातली होती, त्यांनी आणलेली होती?
काय घरात पण आहे आमच्या हातोडी, पण माहिती नाही घरातूनच घेतली असणे. दोन्ही मिळून असेल 10 तोळ्यापर्यंत.
हां, अजून काही इतर वस्तू गेल्यात का?
नाही, अजून काही तसं शोध नाही घेतलाय, बघू आता.
आता पोलिसांकडे काय मागणी असणार?
लवकरात लवकर त्याला शोधावे, जो कोणी आहे. आमची एवढं नुकसान झालंय, त्याला शोधून परत आमच्या वस्तू भेटून देत.
Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.